नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra police news 24. आजची धक्कादायक ब्रेकिंग न्यूज. इंदापूर तालुक्यातील सराटी येथे धक्कादायक प्रकार घडला आहे. तीन तरुण मुले पोहण्यासाठी गेले असता ते नीरा नदीमध्ये बुडाले असल्याची माहिती समोर आली आहे. यामधील एक जण मृत झाला आहे व दुसरा बेशुद्ध अवस्थेत असून त्याला उपचारासाठी दवाखान्यात नेण्यात आले आहे. तसेच तिसऱ्या मुलाचा शोध सुरू आहे. सराटी येथे नीरा नदीच्या कडेला नागरिकांची खूप मोठी गर्दी जमा झाली आहे. मरिबा औदुंबर काळे, अनिकेत कुंडलिक जाधव व प्रकाश चंद्रकांत वाडेकर अशी या तीन मुलांची नावे आहेत. या तीन मुलांचे नातेवाईक घटस्थापनेच्या सणामुळे घरातील कपडे धुण्यासाठी गेले असल्याने हे तीन मुले नीरा नदीवर गेले. त्यानंतर ते तिघेही पोहायला लागले. त्यावेळेस हा प्रकार घडला आहे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.